नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गोकुळाष्टमी आलेली आहे. श्रीकृष्णाला पोहे आवडतात, म्हणूनच आपण आज पोह्यांपासून बनणारी पौष्टिक अशी बर्फी बनवणार आहोत, ती म्हणजे गोविंद बर्फी. चला तर मग आपण बर्फी बनवायला सुरुवात करूया. आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आपल्याला आता दोन कप पोहे घ्यायचेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. हे पोहे मी चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. पोह्यांमध्ये आपल्याला आता तीन चमचे साजूक तूप घालायचे आणि तीन ते चार मिनिटं आपल्याला पोहे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे आपल्याला जे आपण रेग्युलर कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे घेतो तेच घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. पोहे चांगले कुरकुरीत झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊया दुसऱ्या ताटात. आता हे ताटात काढलेले पोहे आपण बाजूला थंड करायला ठेवूयात. आता आपण त्याच कढईत एक कप शेंगदाणे घेणार आहोत आणि हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवर खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपले छान खरपूस रंगावर भाजून झालेले आहेत. त्याचे साल पण निघायला लागलेले आहेत. आता आपण शेंगदाणे भांड्यात काढून घेऊन थंड करून घेऊयात. कढईत परत आता आपण एक दोन चमचे साजूक तूप घेणार आहोत आणि त्यात हे आठ दहा काजू आणि आठ दहा बदाम तुकडे करून घेतलेले आहेत ते घालायचे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं आहे ते घालणार आहोत. दोन चमचे सफेद तीळ, एक चमचा खसखस, हे सर्व आपल्याला एकदम खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. सर्व जिन्नस आपले छान खरपूस रंगावर भाजून झालेले आहेत. आपण गॅस बंद करून घेऊया. या बर्फीची रेसिपी मी माझ्या मैत्रिणीकडून शिकलेली आहे.
ह्या जन्माष्टमीला तुम्ही पण आपल्या लाडक्या बाळकृष्णासाठी ही बर्फी नैवेद्य म्हणून बनवा. सर्व भाजलेले जिन्नस पण आपण आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून थंड करून घेऊयात. सर्व जिन्नस आपले थंड झालेले आहेत. आता आपण पोहे आधी मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. पोहे आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर बंद चालू करून रवाळ असे बारीक करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. आता आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे, हे ड्रायफ्रुट्स आणि खोबऱ्याचं सर्व मिश्रण एकत्रच बारीक वाटणार आहोत. हे पण आपल्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे. हे बारीक केलेले जिन्नस आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तसंच आपण आता बारीक करून घेतलेले पोहे घालणार आहोत आणि पाव चमचा वेलची पावडर आणि थोडं जायफळ किसून घालायचंय. हे सर्व जिन्नस आता आपल्याला चांगले मिक्स करायचे आहेत. सर्व चांगले एकजीव झाले पाहिजेत. बर्फीचा आता पाक बनवायला आपण घेऊयात. पाक बनवण्यासाठी त्याच कढईत आपण एक वाटी गूळ पावडर घेणार आहोत. मी गूळ पावडर घेतलेली आहे, तुम्ही बारीक चिरून गूळ पण घेऊ शकता. आता आपण दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. थोडंसं अगदी दोन चमचे पाणी घालायचंय. आपल्याला गूळ जास्त शिजवायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचा आहे. गूळ चांगला वितळलेला आहे. जास्त आपल्याला गूळ शिजवायचा नाहीये, फक्त वितळवून घ्यायचा आहे. आता त्यात आपण हे सर्व भाजलेले बारीक करून घेतलेले मिश्र जिन्नस घालायचे आणि हे चांगले गुळाच्या पाकात मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त वेळ आपल्याला परतायचं नाहीये, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण कमी करून ठेवलेला आहे. थोडंसं परतून झालंय. आता त्यात परत एकदा थोडंसं एक चमचाभर तूप घालायचं आहे. सर्व मिश्रण आपण चांगलं परतून घेतलंय. आता गॅस बंद करून घेऊयात. हे मिश्रण आता आपण तूप लावलेल्या ताटात पटकन काढून घ्यायचंय. हे गरमच असताना आपल्याला पटकन असं सेट करून घ्यायचंय.
हे थोडंसं गरम असतानाच आपल्याला त्यावर असे थोडे पिस्त्याचे आणि बदामाचे काप घालायचे आहेत गार्निशिंगसाठी. ते पण थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे. हे थोडे आपल्याला तीन ते चार मिनिटं रूम टेम्परेचरवरच थंड करून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटं झालेली आहेत. मिश्रण थोडंसं कोमटच आहे. कोमट असतानाच आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला कट करता येणार नाही बर्फी. अशा प्रकारे तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे कट मारून घ्या. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपली बर्फी पूर्ण थंड झालेली आहे. ती आता आपण पीस सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला ही पौष्टिक रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.